शेतकऱ्यांना जे त्यांच्या खात्यात पैसे दिले पाहिजे त्याची सगळी तरतूद आम्ही केलेली आहे आणि ते पैसे आता शेतकऱ्याच्या खात्यामध्ये जाणं सुरू झालेलं आहे. जवळपास आज आम्ही अंदाज घेतला तर जवळपास 8,500 कोटी रुपये रिलीज झाले आहेत. त्यातले 6,000 कोटी प्रत्यक्ष खात्यामध्ये गेले आहेत.
राज्यातील शेतकऱ्यांसाठी आनंदाची बातमी आली. पीएम किसानचे 2000 रुपये आले असतील तर आता काळजी करू नका, अजून रक्कम तुमच्या बँक खात्यात येणार आहे. होय, या ठिकाणी बघू शकता, राज्य सरकारच्या माध्यमातून पीक विमा नुकसान भरपाईचा टप्पा आता पुढील वाटप करण्यास मान्यता मिळाली आहे. ज्या शेतकरी बांधवांच्या बँक खात्यात 2000 रुपये पीएम किसानचे आले असतील त्यांच्यासाठी तर सर्वात आधी पैसे सरकारच्या माध्यमातून पूर्ण वाटप केले जाणार आहेत. आता पीएम किसान योजनेचे पैसे बऱ्याच जणांना मिळाले आहेत, ज्यांना मिळाले नसतील त्यांना पुढच्या 24 तासाच्या आत सर्व पैसे मिळणार आहेत, त्यामुळे काळजी करू नका. मात्र आता उर्वरित शेतकरी मित्रांनो, तुम्हाला काळजी करायची नाहीये. आता काही शेतकरी असे पण आहेत की त्यांना पीएम किसानचे पैसे भेटत नाहीत. मात्र तुम्हाला जरी पीएम किसान हप्ता भेटला नसेल तरी आता पीक विमा अनुदान व नुकसान भरपाईचे पूर्ण पैसे तुमच्या बँक खात्यावरती जमा होणार आहेत. आता काय अपडेट आहे, कोणत्या जिल्ह्यात सर्वात आधी पैसे मिळणार, कोणत्या तालुक्यामध्ये मिळणार, सर्व यादीसहित माहिती आपण बघणार आहोत. त्यापूर्वी चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला आत्ता सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बेलला ऑलवरती टाका, जेणेकरून तुम्हाला अशाच महत्त्वाचे अपडेट या चॅनलवरती बघायला मिळणार आहेत. व प्रत्येक शेतकऱ्यांनी छोटंसं काम करायचं आहे, आपापल्या जिल्ह्याचं नाव कमेंटच्या माध्यमातून सांगायचं आहे, जेणेकरून तुमच्या जिल्ह्यात पीक विमा कधी मिळेल, अनुदानाचे पैसे कधी जमा होतील त्याबाबतची बातमी आपण नक्की देणार आहोत. तर चला पाहूयात. तर बघा, आता राज्य सरकारच्या माध्यमातून मोठा निर्णय जाहीर झालेला आहे. या ठिकाणी स्पष्टपणे सर्व माहिती दिसतच आहे. तर इकडे बघू शकता, मुख्यमंत्री यांची मोठी घोषणा, शेतकरी खुश झालेले असून पीएम किसानचा हप्ता आता जमा होण्यास सुरुवात झाल्याचं बघायला मिळालं. बऱ्याच जणांना पैसे मिळाले पण आहेत. आता बऱ्याच जणांना हप्ता भेटला आहे, ज्यांना हप्ता भेटला नसेल त्यांना पण मिळून जाईल, त्यामुळे काळजी करण्याचं काही कारण नाही. मात्र आता पीक विमा अनुदान व नुकसान भरपाईची मोठी घोषणा राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी आता केलेली आहे. व तुम्हाला माहीतच असेल की एकनाथ शिंदे म्हटले होते की आम्ही शेतकऱ्यांना वाऱ्यावर सोडणार नाहीत, आम्ही शेतकऱ्यांना नुकसानीची भरपाई देऊ व शेतकऱ्यांच्या बँक खात्यात पैसे टाकू. त्याचप्रमाणे आता शेतकऱ्यांना अनुदानाचे 10,000 रुपये मंजूर झालेले आहेत. होय, हे 10,000 रुपये प्रति शेतकरी म्हणजेच की प्रत्येक शेतकऱ्याला 10,000 रुपये अनुदानाचे मिळणार. त्यानंतर 18,000 रुपयांपर्यंतची नुकसान भरपाई मंजूर झाली, बऱ्याच जणांना मिळाली आहे. ज्यांना मिळाले नसेल त्यांना आता वाटप सुरू होत आहे. त्यानंतर ज्यांना आधी पैसे भेटले आहेत त्यांना पुन्हा पैसे भेटणार आहेत, कारण की सरकारच्या माध्यमातून आता हा होणारा पुढील टप्पा आहे. म्हणजेच की सरकार म्हटलं आहे की आता आधी जरी आम्ही शेतकऱ्यांना पैसे दिले असले तरी आता या दुसऱ्या टप्प्यामध्ये पुन्हा डबल शेतकऱ्यांना आम्ही पैसे देणार आहोत व प्रत्येक शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती नुकसान भरपाई व 17,000 रुपयांचा पण पीक विमा आम्ही जमा करणार आहोत. त्यातले त्यात अनुदानाचे 10,000 रुपये देखील आता सरकारने वाटप सुरू केलेले आहेत व ज्यांना पीएम किसानचे पैसे भेटले असतील ते आता शेतकऱ्यांना हे पैसे सर्वात आधी मिळणार आहेत. मात्र फक्त यादीमध्ये जिल्ह्यांचं नाव असणं गरजेचं आहे. जर यादीमध्ये तुमच्या पण जिल्ह्याचं नाव असेल किंवा तालुक्याचं नाव असेल तर डायरेक्ट पैसे जमा होतील. हो, या ठिकाणी बघू शकता, सरकारच्या माध्यमातून येथे स्पष्ट सांगण्यात आलेलं आहे की आता पैसे वाटप होणार आहे किती 18 जिल्हे, त्यानंतर 64 तालुके सरकारने जाहीर केलेले आहेत. 18 जिल्ह्यामध्ये व 64 तालुक्यांमध्ये सर्वात आधी हे पैसे आता राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या हस्ते वाटप केले जाणार आहे. त्यामुळे आता या 18 जिल्ह्यांच्या यादीमध्ये व 64 तालुक्यांच्या यादीमध्ये जर तुमच्या जिल्ह्याचं नाव किंवा तालुक्याचं नाव असेल तर डायरेक्ट पैसे हे तुमच्या बँक खात्यात टोटली पूर्णपणे जमा होणार आहेत. त्यामुळे तुम्हाला कसलीच काळजी शक्यतो चिंता करत बसण्याची गरज नाही, कारण की तसा मोठा निर्णय राज्य सरकारच्या माध्यमातून आता घेण्यात आलेला आहे. तर चला आता या ठिकाणी आपण पैसे वाटप होणार आहे नेमके कोणत्या जिल्ह्यात कोणते तालुके आहेत त्यांची यादी बघूयात. त्यासाठी आता फक्त तुम्ही लक्ष देऊन शेवटपर्यंत व्हिडिओ बघा, म्हणजे तुम्हाला पण कळेल की आपल्या जिल्ह्यामध्ये आपल्या तालुक्यामध्ये पैसे भेटणार आहेत की नाही. तर चला पाहू. तर बघा या ठिकाणी सरकारने निर्णय जाहीर केलेला आहे. तर आलेल्या माहितीनुसार आता हे पैसे शेतकरी मित्रांनो तुम्हाला मिळणार आहेत. मात्र प्रत्येक शेतकऱ्यांनी सरकारने सांगितलेली ही 3 कामे अर्जंट करायची आहेत, ती पण कामे तुम्हाला 2 दिवसाच्या आत करावी लागतील. जर तुम्ही ही 3 कामे केली नाहीत तर तुमचे 10,000 रुपये जे भेटणार आहेत त्या यादीमधून तुमचं नाव काढलं जाईल व तुम्हाला जे 10,000 रुपये भेटणार आहेत ते तुमच्याऐवजी दुसऱ्यांना ते पैसे जाऊ शकतात. मग तुम्हाला अनुदानाचे 10,000 रुपये पाहिजे असतील, 17,500 रुपयांचा पीक विमा पाहिजे असेल व डबल नुकसान भरपाईचे अजून तुम्हाला 10,000 रुपये पाहिजे असतील तर त्यासाठी सरकारने सांगितलेली ही 3 कामे करावीच लागतील असं राज्याचे मुख्यमंत्री म्हटलेले आहेत. जेणेकरून काय होईल, तुमच्या बँक खात्यावरती टोटल हे पैसे जमा होतील. मग आता तुम्हाला अनुदानाचे 10,000 रुपये जर पाहिजे असतील तर त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. पीक विम्याचे व्हिडिओ पैसे पाहिजे असतील, नुकसान भरपाईचे पैसे पाहिजे असतील तर त्यासाठी फक्त तुम्हाला हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघायचा आहे, म्हणजे तुम्हाला पण समजेल की नेमकी कोणती 2 कामे करावी लागतील जेणेकरून आपल्या बँक खात्यामध्ये पैसे येणार आहेत. व आता जी 3 कामे तुम्हाला सरकारने सांगितली आहेत त्याबाबतची पण माहिती या व्हिडिओमध्ये तुम्हाला देणार आहे, जेणेकरून तुम्ही एकदम सोप्या पद्धतीने ती कामे करून घेऊ शकता व तुम्हाला या सर्व योजनेचे पैसे 100% मिळतील. मात्र ती कोणती कामे करायची ती माहिती पाहण्यापूर्वी सर्वात आधी आपण नेमके पैसे कोणत्या जिल्ह्यामध्ये कोणत्या तालुक्यामध्ये वाटपाला सुरुवात होत आहे त्यांची यादी आपण या ठिकाणी बघूयात. तर बघा या ठिकाणी आता यादीमधील पहिला जिल्हा तालुका सर्व काही जाहीर झालेला आहे. तुम्हाला आता या ठिकाणी बघू शकता प्रत्येक शेतकऱ्याला एक पेपर दाखवतो, पेपरवरती देखील बातमी आलेली होती, म्हणजे कसं शेतकऱ्यांना विश्वास बसेल. कारण आता काही अपडेट अशा पण बघायला मिळत आहेत की काही ठिकाणी सांगण्यात येत आहे पैसे आले, पैसे जमा झाले, मात्र कुणीच समजून सांगत नाही की हे पैसे नेमके कोणत्या जिल्ह्यात येत आहेत, कोणत्या तालुक्यात येत आहेत, तसेच हे पैसे अनुदानाचे आहेत की पीक विम्याचे आहेत का नुकसान भरपाईचे आहेत हे देखील कुणी समजून सांगत नाही. त्यामुळेच आपल्या चॅनलवरती असं आपण एकदम सोप्या पद्धतीने शेतकरी बांधवांना समजून सांगण्याचा प्रयत्न करत असतो. त्यामुळेच बरेच शेतकरी मित्रांचा आपल्या चॅनलवरती मोठा विश्वास देखील आहे. तर या ठिकाणी बघा आता एकंदरीत जर विचार केला तर खरीपाचे 7,638 कोटी रुपये तर रब्बीचे 9,600 कोटी वितरित आता हे करण्यात आलेले आहेत. यातील दुसरा टप्पा जाहीर करण्यात आलेला असून तो टप्पा आता या जिल्ह्यांमध्ये तालुक्यांमध्ये वाटप होणार आहे. तर 18 जिल्ह्यात व 64 तालुक्यामध्ये पैसे जमा व्हायला सुरुवात झालेली आहे. तर चला त्यांची तुम्हाला नावे दाखवत आहे, आता लक्ष देऊन बघा. जर तुमच्या जिल्ह्याचं तालुक्याचं यामध्ये नाव असेल तर डायरेक्ट तुम्हाला आता हे पैसे भेटणार आहेत. व पीएम किसानचा ज्यांना 2000 रुपयांचा हप्ता भेटला ना, अशा शेतकऱ्यांच्या बँक खात्यातही खूपच लवकर पैसे जमा होणार आहेत. डायरेक्ट हे 2000 रुपये ज्यांना पीएम किसानचे आले त्यांच्या बँक खात्यावरती टोटल ही पैसे येऊन जातील. त्यामुळे आता कोणालाच काळजी शक्यतो चिंता करत बसण्याची गरज पडणार नाही. तर या ठिकाणी बघू शकता, सध्या स्थितीला जर विचार केला तर पूर्ण पैसे वाटप आम्ही करत आहोत असं सरकारचं म्हणणं आपल्याला बघायला मिळत आहे. त्यानुसार सरकारने आता हा निर्णय पण जाहीर केलेला आहे. तिकडे लक्ष देऊन बघा, सरकारच्या माध्यमातून पैसे वाटपाच्या यादीतील पहिला जिल्हा जालना जिल्हा आहे. आता या जालना जिल्ह्यातील राहणारे असाल तर लक्ष द्या, जालना जिल्ह्याचं नाव पण यादीमध्ये आलेलं असून पूर्ण शेतकरी मित्रांच्या बँक खात्यात पैसे जमा केले जाणार आहेत. अनुदानाचे 10,000 रुपये या जालना जिल्ह्यातील शेतकऱ्यांसाठी मंजूर केलेले आहेत. आता हे 10,000 रुपये जसे जमा होतील तसे तुमच्या बँक खात्यावरती टोटली येणार आहेत. त्यामुळे तुम्हाला शक्यतो काळजी चिंता करत बसण्याची गरज पडणार नाही. एकंदरीत जर विचार केला तर आता या 10,000 रुपयांचा फायदा सर्व शेतकरी बांधवांना नक्कीच होणार आहे. आता पैसे वाटपाच्या यादीतील पुढील क्रमांकाचा जिल्हा तालुका जाहीर झालेला आहे. पुढचा तालुका अंबड तालुका. बघा, या अंबड तालुक्यातील जर तुम्ही राहणारे असाल तर आता तुम्हाला पण या पैशाचा जे आहे ते डायरेक्ट लाभ भेटणार आहे. डायरेक्ट तुमच्या बँक खात्यात डीबीटीतून पैसे येणार आहेत. होय, सरकारने डीबीटीची प्रक्रिया आता सुरू केलेली असून डीबीटीतून आम्ही सर्व शेतकऱ्यांच्या बँक खात्यात हे पैसे जमा करणार आहोत असं सांगितलं आहे. त्यामुळे सर्व शेतकऱ्यांना राज्य सरकारच्या माध्यमातून हा एक सर्वात मोठा दिलासा मिळतोय असं देखील आपण बोलू शकतो. डायरेक्ट पैसे हे तुमच्या बँक खात्यात टोटली जमा होतील व तुम्हाला देखील एक नक्कीच चांगल्या प्रकारचा दिलासा मिळणार आहे. अजून पैसे वाटपाच्या यादीतील पुढील तालुका आहे भोकरदन तालुका. बघा, या तालुक्यातील देखील सर्व शेतकऱ्यांना आता पैसे भेटणार असून भोकरदन तालुक्यात टोटल पैसे वाटपाचा निर्णय राज्य सरकारने घेतलेला आहे. मात्र लक्ष देऊन बघा, जर तुम्ही सरकारने सांगितलेले 3 कामे केली नाहीत मग तुम्हाला पैसे भेटणार नाहीत. तुम्हाला सरकारने सांगितलेले 3 कामे करावीच लागतील तरच पीक विमा, नुकसान भरपाई व अनुदानाचे 10,000 रुपये मिळतील, अन्यथा यादीतून तुमचं नाव काढलं जाईल व हे पैसे तुम्हाला भेटायचे नाहीत हे देखील तुम्हाला आधीच सांगत आहे. म्हणजे काय होईल, तुमचा फायदा होईल. त्यामुळे तुम्ही काय करा, आता फक्त राहिलेला 3 मिनिटाचा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. नेमकी कोणती 3 कामे करावी लागतील, कोणत्या जिल्ह्यात कोणत्या तालुक्यात कशा पद्धतीने सरकार पैसे वाटप करत आहे, पीक विमा खरंच सर्व जिल्ह्यात मिळणार की फक्त 15 जिल्ह्यात मिळणार का 18 जिल्ह्यात मिळणार, ती देखील माहिती तुम्हाला राहिलेल्या 3 मिनिटाच्या व्हिडिओमध्ये बघायला मिळणार आहे. त्यासाठी फक्त आता लक्ष देऊन व्हिडिओ पाहत चला. तर बघा, या ठिकाणी आता महत्त्वाची माहिती एकंदरीत समोर आल्याने शेतकरी आता खुश झालेले आहेत. तर या ठिकाणी बघा, सर्व यादी आलेली असून पुढचे जिल्हे तालुके पण जाहीर झालेले आहेत. तर बघा, आजपासून शेतकऱ्यांना चांगला दिलासा मिळणार आहे व आजपासून पुढचे 5 दिवस खूप महत्त्वाचे ठरणार आहेत असं देखील सांगण्यात येत आहे. म्हणजेच की आजपासून पुढचे 5 दिवस पैशांचं वितरण होणार आहे. यामध्ये उर्वरित अनुदान, पीक विमा, राहिलेली नुकसान भरपाई टोटल पूर्ण खात्यात टाकण्यात येणार आहे. त्यामुळे शेतकऱ्यांना हे सर्व पैसे मिळतील, कारण पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या हस्ते पीएम किसानचे 2000 भेटले, तर आता राज्य सरकारच्या माध्यमातून अनुदानाचे 10,000 रुपये शेतकऱ्यांना भेटणार आहेत. तब्बल लाखो शेतकऱ्यांना सरकारच्या माध्यमातून आता नक्कीच दिलासा मिळणार आहे. तर या ठिकाणी बघू शकता, पेपरवरती काय सांगण्यात आलेलं आहे. तर हे बघा, पेपरला पण बातमी आलेली आहे. यामध्ये किती जिल्ह्यात पैसे मिळणार, किती तालुक्यात पैसे मिळणार ते आता सांगण्यात आलेलं आहे. यादीत आता जर तुमच्या जिल्ह्याचं तालुक्याचं नाव असेल तर तुम्हाला सर्वात आधी हे टोटल पैसे मिळून जातील. तुम्हाला कसलीच काळजी चिंता करत बसण्याची गरज पडणार नाही, कारण तशी एक आनंदाची दिलासा देणारी बातमी राज्य सरकारच्या माध्यमातून आपल्याला बघायला मिळत आहे. मोठी घोषणा राज्य सरकारने आता केलेली आहे. या ठिकाणी बघा, पैसे वाटप होणारे जिल्हे तालुके यादी दाखवली आहेत, त्यांची नावे तुम्हाला दाखवत आहे. लक्ष देऊन व्हिडिओ पाहायचा आहे. या ठिकाणी बघा, स्पष्टपणे सांगितलं आहे की अतिवृष्टी बाधित शेतकऱ्यांना दिलासा. बघा, पेपरमध्ये काय बातमी आली ती तुम्हाला दाखवत आहे. मराठी पेपर आहे, यामध्ये सांगितलं आहे अतिवृष्टी बाधित शेतकऱ्यांसाठी 31,628 कोटींचं पॅकेज जाहीर सरकारने केलं होतं. त्यापैकी 7,628 कोटी 22,06,000 रब्बी हंगामासाठी देण्यात येणारे पैसे आता जाहीर केले होते. मात्र आता 10,000 कोटी 9,600 कोटी 28,83,000 रुपयांचे वितरण झालेले आहे. सध्या नगर परिषदा आणि नगरपंचायतीची आचारसंहिता लागल्याने मदत वाटप थांबली आहे असं सांगण्यात येत होतं. मात्र हे पैसे वाटप सुरूच राहतील असं देखील काही ठिकाणी बघायला मिळणार आहे व आचारसंहितेत देखील पैसे जमा होणार आहेत असं मुख्यमंत्री फडणवीसांनी सांगितलेलं आहे. सुरुवातीला फडणवीस काय म्हटले ते तर तुम्ही ऐकलंच असेल. ते म्हटले की आम्ही पैसे टाकणं सुरू केलेलं आहे व त्यांनी मागच्या काही दिवसापूर्वी ती बातम्यांना माहिती देतानाची ती क्लिप आहे व त्यामध्ये ते म्हटले की शेतकऱ्यांना पैसे देणार आहोत, शेतकऱ्यांना कर्जमाफीपेक्षा आधी ही मदतीची गरज खूप गरजेची आहे, त्यामुळे आम्ही पैसे वाटप करत आहोत असं सरकारने सांगितलेलं आहे. तर चला यामध्ये आता पीक विमा नुकसान भरपाई व अनुदानाचे पैसे अजून कोणत्या जिल्ह्यामध्ये मिळणार आहेत, आता त्या जिल्ह्यांची तालुक्यांची नावे या ठिकाणी आपण जाणून घेऊयात. तर बघा, आता यामध्ये स्पष्टपणे आपल्याला सर्व काय दिसत आहे. सरकारने सांगितलं की आता शेतकऱ्यांकडे अजून लक्ष आमचं आहे, कारण आता आम्ही जर विचार केला तर पूर्ण पैसे शेतकऱ्यांना देणारच आहोत. मात्र याआधी पैसे वाटप केले असले तरी आता पुढचा टप्पा म्हणून अजून शेतकऱ्यांना पैसे देणार आहोत. आता जर तुम्हाला पीएम किसानचा हप्ता मिळाला असेल तर अजून आनंदाची बातमी असून हे पैसे पण तुम्हाला मिळणार आहेत. शेतकरी मित्रांनो, तुम्हाला कसलीच काळजी शक्यतो चिंता करत बसण्याची गरज पडणार नाही. सर्वात मोठा दिलासा देणारा निर्णय राज्य सरकारच्या माध्यमातून आता जाहीर झालेला ही एक सर्वात मोठी घोषणा आपण राज्यातील सर्व शेतकरी बांधवांसाठी देखील म्हणू शकतो. सध्या स्थितीला सरकारने आता महत्त्वाकांक्षी दिलासा देणारा मोठा निर्णय जाहीर करत सर्व शेतकरी देखील आता खुशी झालेले आहेत. ही एक सर्वात मोठी आनंदाची दिलासा देणारी बातमी देखील आपण म्हटलं तरी काय हरकत नाही. तर चला आता यादीमधील पैसे वाटप होणारे जिल्हे नेमके कोणते आहेत, कोणते तालुके आहेत, उर्वरित सर्व काय अपडेट आता जाणून घेऊयात. तर बघा, या ठिकाणी एकंदरीत जर विचार केला तर आता डायरेक्ट पैसे वाटपासाठी सरकारचा निर्णय तर झाला हे मात्र 100% खरं आहेच. मात्र आता आलेल्या माहितीनुसार पैसे वाटपाच्या यादीतील पुढचे जिल्हे तालुके जाहीर झालेले आहेत. तर या ठिकाणी बघा, सरकारच्या माध्यमातून आता स्पष्ट माहिती दिसत आहे. यामध्ये मराठवाडा विभागातील छत्रपती संभाजीनगर जिल्हा या ठिकाणी पण अधिक नुकसान भरपाई अनुदानाचे पैसे मंजूर केलेले आहेत. टोटल पैसे शेतकरी बांधवांच्या बँक खात्यावरती आता जमा होऊन जाणार आहे. त्यामुळे कसलीच काळजी चिंता शेतकरी बांधवांना करत बसण्याची गरज पडणार नाही. सर्वात मोठा आनंदाचा दिलासा देणारा निर्णय राज्य सरकारच्या माध्यमातून जाहीर झालेला आहे. एक सर्वात मोठी खुशखबर देखील आपण बोलू शकतो. सर्वाधिक अनुदान मंजूर झालेले जिल्ह्यांपैकी हे जिल्हे आपल्याला पाहायला मिळत आहेत. ही एक सर्वात मोठी आनंदाची बातमी राज्यभरातील शेतकरी बांधवांसाठी आता समोर आलेली आहे. तर या ठिकाणी बघा, पैसे वाटप होणारे पुढचा जिल्हा आहे तो म्हणजे इकडे अमरावती जिल्हा. अमरावती जिल्ह्यातील सर्व शेतकरी बांधवांसाठी आनंदाची बातमी आली, कारण की आता सरकारने विदर्भ विभाग देखील निवडलेला असून नागपूर आणि अमरावती या विभागात देखील पूर्ण पैसे आता वाटप केले आहेत. आता पूर्ण मंजुरी देण्यात आलेली असून उर्वरित रक्कम पण जमा होणार आहे. तर चला, कोणत्या जिल्ह्यांमध्ये सर्वात आधी हे पैसे जमा होणार आहेत अशा जिल्ह्यांची यादी एकदा आपण जाणून घेऊया. त्यानंतर कोणती दोन कामे करायची आहेत ती तुम्हाला माहिती देतो, म्हणजे सर्व योजनेचे पैसे मिळतील. तर बघा, यामध्ये आता पुढील क्रमांकाचा जिल्हा वर्धा आहे. वर्धा जिल्ह्यातील शेतकरी बांधवांना पैसे मिळणारच आहेत. त्यानंतरचा जिल्हा यवतमाळ जिल्हा, या ठिकाणी पूर्ण पैसे वाटप होणारच आहेत. त्यानंतर सर्वाधिक अनुदान मंजूर झालेल्या जिल्ह्यांपैकी एक जिल्हा म्हणजे तो देखील या ठिकाणी जाहीर झालेला आहे. त्याही ठिकाणी पूर्ण पैसे जमा होणार आहेत. म्हणजे सातारा जिल्हा याही ठिकाणी वाटप होईल. विदर्भातील अजून काही 10 ते 11 जिल्हे आहेत की त्या ठिकाणी पूर्ण पैसे वाटप होणार आहेत, त्यामुळे काळजी करायची नाही. पश्चिम महाराष्ट्रातील सातारा, सोला, इकडे कोल्हापूर जिल्हा असेल याही ठिकाणी पूर्ण पैसे मिळणार आहेत. तसेच आता एकंदरीत जर विचार केला तर पुणे विभागातील देखील बऱ्याच जिल्ह्यांमध्ये पैसे वाटप सुरू होत आहे. यामध्ये अहिल्यादेवीनगर जिल्हा या ठिकाणी पैसे जमा होतील. तर चला, कोणती तीन कामे करावी लागतील जेणेकरून सर्व पैसे मिळतील ती माहिती देतो. तर इकडे बघा, पहिलं काम eKYC देखील आता करून घ्या. दुसरं काम आधार कार्ड मोबाईल नंबरशी लिंक बँक खात्याशी संलग्न करा, हे एक तुम्हाला काम करायचं आहे. तिसरं काम फार्मर ID काढली नसेल तर काढून घ्या, काढलेली असली तरी काही चुका असतील त्या दुरुस्त करा, त्यामुळे पण अडचण येत आहे. ही गोष्ट सर्व शेतकरी बांधवांनी लक्षात घ्यायची आहे. तर येणाऱ्या पुढच्या व्हिडिओमध्ये अजून सविस्तर माहिती देणार आहोत. पुढील व्हिडिओ पाहण्यासाठी आत्ताच आपले चॅनल सबस्क्राईब करा, शेजारील नोटिफिकेशन बेलला ऑलवरती नक्की टाका. तर शेतकरी मित्रांनो, भेटूयात येणाऱ्या पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.